नमस्कार. बऱ्याच महिलांचा प्रश्न, मॅम मेकअप केला की तो लगेच काळा पडतोय किंवा त्या मेकअपला लगेच घाम येतोय. आणि जेव्हा पण महिला असे प्रोडक्ट ऐकतात की हे आठ तास दहा तास चालतील तर ते आणतात आणि ते बिलकुल लॉंग लास्टिंग त्यांना वाटत नाही. आणि मला बऱ्याच महिला नेहमी हा प्रश्न करत असतात की मॅम आमच्या मेकअपला घाम फुटतो. तर आजचं सेशन आहे तुमचाही मेकअप काळा पडतोय का किंवा तुमच्याही मेकअप केल्यावर तुमच्या चेहऱ्याला खूप घाम फुटतोय का, याच्यावर आपण काही सोप्या सोप्या गोष्टींचा अभ्यास करूया. सुरुवात बघितली तर पहिली गोष्ट की जर का तुम्ही मेकअप करण्याच्या आधी तुमच्या चेहऱ्याला टोनर नाही लावलं तर हमखास तुमच्या चेहऱ्याला घाम येणारच आहे. नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा, टोनर लावल्याने तुमच्या चेहऱ्याचा टोन कायम राहतो, म्हणजे मेकअप काळा पडणार नाही. आणि टोनर लावल्याने चेहरा हा अतिशय थंडागार राहतो, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला घाम येत नाही. आणि टोनर हे सर्वात स्वस्त मिळणारं प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल व्ही एल सी सीचं टोनर मेकअपच्या आधी तुम्ही लावू शकताय, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा बिलकुलच घाम किंवा चेहऱ्याचा रंग काळा पडणार नाही आहे. दुसरी गोष्ट आहे की तुमचं फाउंडेशन तुम्ही ब्लेंड करताना कसं करत आहात. नेहमी लक्षात घ्या, फाउंडेशन जेव्हा पण आपण ब्लेंड करतोय तेव्हा तुमचा जो ब्लेंडर आहे त्या ब्लेंडरला एक साधा असा चांगला असा स्वस्तात मस्त असणारा फिक्सर घ्या आणि तो फिक्स फिक्सर स्प्रे करा. मेकअप फिक्सर मिळतात मार्केटमध्ये, जसं तुम्ही इन्सलाइट कंपनीचा घेतलाय, जसा हा माझ्याकडे अवेलेबल आहे. इन्सलाइट कंपनीचा मेकअप फिक्सर तुम्ही जर घेतला आणि तुम जे ब्लेंडर आहे त्या ब्लेंडरवर तुम्ही तुमचा मेकअप फिक्सर आहे तर तो ब्लेंडर ओला करून घ्या आणि नंतरून त्याच्यावर तुम्ही मेकअप फिक्सर जो आहे तो स्प्रे करा आणि मग तुम्ही तुमचा मेकअप जो आहे तो चांगला त्या ब्लेंडरने डॅबडॅब करा. तुमच्या मेकअपला असला ग्लो सुंदर येणार आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमच्या मेकअप केल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला अजिबात घाम येणार नाही आणि तुमचा मेकअप काळा तर बिलकुल पडणार नाहीये. तर कुठल्याही कंपनीचा एखादा स्वस्तातला चांगलातला मेकअप फिक्सर घ्या. मी तुम्हाला काही मेकअप फिक्सर सांगू शकते. इन्सलाइट कंपनीचा मेकअप फिक्सर छान आहे, परत आणखी स्विस ब्युटीचा मेकअप फिक्सर छान आहे, शुगर कंपनीचा सुद्धा मेकअप फिक्सर जो आहे तो चांगला आहे, फेसेस कॅनडाचा सुद्धा मेकअप फिक्सर आहे तो पण छान आहे. तुम्ही यातला कुठला पण एक मेकअप फिक्सर जो आहे तो निवडू शकताय. मी इन्सलाइट कंपनीचा निवडते कारण की हा स्वस्त आहे, मस्त आहे आणि ॲक्च्युली याचा जो ग्लो आहे ना तो तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मेकअप झाल्यावर जेव्हा स्प्रे कराल तर तुमचा चेहरा असा छान ग्लो करेल आणि बिलकुल काळा पडणार नाही आहे. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही फाउंडेशनचा शेड कसा निवडत आहात हे खूप जास्त मॅटर करते तुमचा मेकअप काळा पडायला. नेहमी लक्षात घ्या, फाउंडेशन शेड निवडताना पिंकिश कलर निवडायचा नाही. बऱ्याच महिला जातात आणि पिंक कलरचं फाउंडेशन घेऊन येत आहेत, त्यामुळे तुमचा मेकअप काळा दिसतो, सावळा दिसतो आणि अतिशय डल दिसतो. फाउंडेशन निवडताना आपल्या ह्या त्वचेवर फाउंडेशन निवडायचं ना की ह्या. बऱ्याच महिला इथे फाउंडेशन निवडतात, इथं इथे फाउंडेशन निवडल्याने काय होते, तुम्हाला तुमचा रंग जो आहे तो नीट कळत नाही, कारण की ऑलरेडी आपली ही स्किन टॅन झालेली असते.
इथला जो कलर आहे हा तुमच्या चेहऱ्याचा मॅच कलर असतो. सो तुम्ही इथे तुमचं फाउंडेशन निवडा, तुम्ही इथे तुमचं फाउंडेशन लावा आणि ते स्प्रेड करा. जर ते इथे मॅच झालं तर ते तुमच्या चेहऱ्याला हंड्रेड पर्सेंट मॅच होणार आहे. त्यामध्ये पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल, पिंक शेड सोडून तुम्ही इव्हो एव्होरी शेड किंवा नॅचरल शेड निवडा, तुमचा मेकअप कधीच काळा पडणार नाही. ही माझी गॅरंटीने मी तुम्हाला सांगते. पावडर कुठली लावतायत, कॉम्पॅक्ट लावल्याने मेकअप लवकर काळा पडतो, म्हणून कॉम्पॅक्ट लावणं पहिले सोडा. तुम्ही बनाना पावडर किंवा ट्रान्सल्युशन पावडर तुमच्या मेकअपवर कव्हर द्यायला लावा. बघा तुमचा मेकअप अतिशय अप्रतिम आणि सुंदर दिसणार आहे. तुमच्या मेकअपला बिलकुलच घाम येणार नाही आहे आणि तुमचा मेकअप खूप सुंदर पद्धतीने जो आहे तर तो छान पद्धतीने असा कोट कव्हर केल्यासारखा दिसणार आहे. मेकअपच्या टिप्समध्ये आणखीन जर का मी एक एक्स्ट्रा टिप तुम्हाला द्यायचा विचार केला तर तो हा पण देऊ शकते की जर तुम्हाला खूप जास्त काही असेल तर तुम्ही बीबी क्रीम निवडू शकताय किंवा सी सी क्रीम निवडू शकताय. जर तुम्हाला फाउंडेशन ब्लेंड करता येत नसेल, फेसेस कॅनडाचं फाउंडेशन घेऊ शकताय, जे अतिशय थिक आहे, खूप पातळ आहे ते फाउंडेशन आणि ते फाउंडेशन तुम्हाला खूप पटकन ब्लेंड करता येते. अगदी क्रीम किंवा मॉइश्चरायझरसारखं फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन तुम्हाला सहा ते सात तासाचं कव्हरेज देऊ शकतंय. जसं जसा वेळ जातो तसं तसं ह्या फाउंडेशनचा ग्लो जो आहे तो पण वाढत जातोय. बीबी क्रीममध्ये तुम्ही पॉन्ड्स कंपनीची बीबी क्रीम वापरू शकता, जी फक्त अठ्ठ्याहत्तर रुपयामध्ये मिळते, किंवा तुम्ही शुगरची बीबी क्रीम वापरू शकतायत किंवा फेसेस कॅनडाची सुद्धा बीबी किंवा सी सी क्रीम वापरू शकताय. हे पण तुम्हाला एक खूप चांगले ऑप्शन्स आहे. बीबी क्रीमसुद्धा तुम्ही तुमच्या मेकअपला वापरू शकताय. सध्या येणाऱ्या सण सणासुदीमध्ये तुम्ही जर काही ह्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचे मेकअप अगदी छान होणार आहे आणि अगदी सुंदर होणार आहे. तुम्हाला आणखीन अशा टिप्ससाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा, कारण की ह्या पेजवर मी तुमच्यासाठी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये छान छान टिप्स घेऊन येत असते. तर मी तुमच्यासाठी उद्या आणखीन एक सेशन घेऊन येत आहे, ज्या सेशनमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे की तुमचे पण केस खूप फ्रीजी होतात, खूप केस असे विस्कटलेले वाटतात, तुमचे केस बिलकुल सेट होत नसतील तर तुमच्या केसांना सेट करण्यासाठी कुठले कुठले प्रोडक्ट मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते स्वस्तात स्वस्तात कोणते प्रोडक्ट आहे आणि तुम्ही कसे तुमचे केस अगदी छान रेग्युलर मोकळे सोडू शकतायत, सेट ठेवू शकतायत, ज्याने तुमच्या केसामध्ये गुंता पण होणार नाही. यासाठीचं उद्याचं सेशन अटेंड करायला आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे तुमच्या पण चेहऱ्यावर खूप जास्त पिंपल आलेले आहेत किंवा वांगाचे डाग आलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट गरजेचे आहेत. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.